बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा अशी मागणी युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. संभाजीराजे यांनी एक पत्र लिहून आपली सविस्तर भूमिका विशद केली आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हे अतिक्रमण आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी आणि पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा आणि महान युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा असल्याचं म्हटलंय. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळं तत्पूर्वी ही समाधी हटवावी अशी मागणी संभाजीराजे यांनी केली आहे. दुसरीकडे इतिहासतज्ञ आणि लेखक संजय सोनवणी यांनी मात्र या मागणीला विरोध केलाय. वाघ्या ही दंतकथा नसून तिचे पुरावे असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच काही पुरावेही त्यांनी सादर केलेत. वाघ्या कुत्रा दंतकथा नाही, ते ऐतिहासिक सत्य आहे, त्याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. जर्मनांनीच त्याचा पुरावा जपला असं म्हणत इतिहासतज्ञ आणि लेखक संजय सोनवणी यांनी फेसबुकवर एक सविस्तर पोस्ट लिहिली आहे. विशेष म्हणजे पूर्वी एकदा वाघ्या पुतळा काही गुंडांनी उखडून दरीत फेकला, त्यासाठी मी उपोषण केलं आणि 24 तासांच्या आत वाघ्याची पुनर्स्थापना झाली, याचा उल्लेखही सोनवणी यांनी केलाय. संजय सोनवणी यांची पोस्ट जशीच्या तशी. जर्मनांनी जपलेला वाघ्याचा पुरावा. वाघ्यावरून पुन्हा वाद निर्माण करणं हा निव्वळ मूर्खपणा आहे. औरंगजेबाच्या कबरीचा प्रश्न संपतो न संपतो तोवर नव्यानं वाघ्याचा वाद उत्पन्न केला गेलाय. पूर्वी एकदा हा पुतळा काही गुंडांनी उखडून दरीत फेकून दिला होता. मी उपोषण सुरू करताच अवघ्या 24 तासात वाघ्याची पुनर्स्थापना करण्यात आली. ऑगस्ट 2012 यावर मी वाघ्याचं सत्य हे पुस्तक लिहून वाघ्याच्या ऐतिहासिकतेबाबत बरेच पुरावे दिले होते. हा वाद आता शमलाय असं वाटत असतानाच काही महाराष्ट्रद्रोही लोक हाच बिनबुडाचा वाद निर्माण करतायत. इथं मी जर्मनांनीच जपलेल्या वाघ्याचा पुरावा देतोय, तो काळजीपूर्वक वाचावा. महाराष्ट्राला एका नव्या वादात ढकलू नये ही सर्वांना नम्र विनंती.
आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नाही असे बोललेलो नाही, पण सध्या आमची परिस्थिती नाही. परिस्थिती बदलल्यावर लाडक्या बहिणींना 2100 रुपये नक्की देऊ, असा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नांदेड येथे एका सभेत बोलताना केला. राज्याच्या 13 कोटी जनतेचा 365 दिवसांचा हिशोब लावावा लागतो. सगळी सोंग करता येतात, पैशाचे सोंग करता येत नाही. शासनाच्या तिजोरीत खडखडाट असल्याचे अनेक जण बोलतात. कृपा करून तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, असेही अजित पवार म्हणाले. राज्यात महायुती सरकार आल्यास लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये देऊ, असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी दिले होते. निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले. यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात होता.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत घोषणा होईल असे वाटत होते. मात्र अर्थसंकल्पात याबाबत कोणतीही घोषणा सरकारच्या वतीने करण्यात आली नाही. त्यानंतर विरोधकांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यावरून सरकारवर टीका केली होती. शासनाच्या तिजोरीत खडखडाट असल्याचे अनेक जण बोलतात. कृपा करून तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या राज्यात सर्वात मोठा अर्थसंकल्प 7,20,00,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आहे. यामध्ये पेन्शन, होणारे पगार, राज्य सरकारने काढलेल्या कर्जाचा व्याज जाईल. राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणींसाठी आहे. विरोधक ही योजना बंद करतील असे म्हणत होते. अनेक महिला भेटल्या, त्यांनीही मला विनवले, 1500 रुपये देता 2100 रुपये द्या. मी नाही म्हटलेले नाही. ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळी तुम्हाला 2100 रुपये देणार. पण आता मी सगळा हिशोब केला. तुम्ही जसा तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसा मला राज्याचा 13 कोटी जनतेचा 365 दिवसांचा हिशोब लावावा लागतो, असे अजित पवार म्हणाले.
औरंगजेबाची कबर हटवण्यावरून नागपूर हिंसाचारातील प्रमुख आरोपी फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आला. नागपूर महानगरपालिकेनं त्यांना स्वतःहून बेकायदेशीर बांधकाम हटवण्यासाठी 24 तासांचा वेळ दिला होता, जो आज पूर्ण झाला. नागपूरमधील यशोधरा नगर येथील संजय बाग कॉलनीमध्ये असलेलं हे घर फहीम खान यांच्या आईच्या नावावर आहे. इमारत आराखडा मंजुरीतील अनियमिततेबाबत महापालिकेने नोटीस बजावली होती. खरं तर औरंगजेबाची कबर हटवण्यावरून झालेल्या हिंसाचाराच्या प्रकरणात मास्टर माइंड फहीमसह 6 आरोपींविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फहीमवर 500हून अधिक दंगलखोरांना जमवण्याचा आणि हिंसाचार भडकवण्याचा आरोप आहे. सध्या फहीम पोलीस कोठडीत आहे. यापूर्वी 21 मार्च रोजी फहीम खाननं जामिनासाठी सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर कारवाईची मागणी केल्यामुळं राजकीय सूडबुद्धीमुळे अटक करण्यात आल्याचा दावा फहीमनं केलाय. दंगल आणि जाळपोळीच्या घटनानंतर 2 दिवसांनी 19 मार्च रोजी अल्पसंख्याक डेमोक्रेटिक पक्षाचे शहराध्यक्ष फहीम खान यांना अटक करण्यात आली आहे. शनिवारी हिंसाचाराच्या 5व्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितलं की हिंसाचारामुळे झालेलं नुकसान दंगलखोरांच्या मालमत्तेची विक्री करून भरून काढलं जाईल. गरज पडल्यास बुलडोझरचाही वापर केला जाईल. त्यांनी सांगितलं की पीडितांना लवकरच त्यांच्या नुकसानीची भरपाई दिली जाईल. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांवर सर्वात कठोर कलमं लावली जातील. विरोधकांच्या आरोपांवर ते म्हणाले की ही हिंसाचार गुप्तचर यंत्रणेचे अपयश किंवा राजकीय कट नव्हता. फडणवीस म्हणाले की महिला कॉन्स्टेबलच्या छेडछाडीची बातमी खरी नाही, त्यांच्यावर दगडफेक नक्कीच झाली. हिंसाचाराचा बांगलादेशी संबंध असल्याच्या शिवसेनेच्या दाव्यावर ते म्हणाले की हे सांगणं घाईचं ठरेल, तथापि या दृष्टिकोनातूनही तपास केला जातोय.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराविरुद्ध सोमवारी सकाळी मुंबईतील खार पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे.
त्यांच्याविरुद्ध अशांतता भडकवणे आणि बदनामी करणे या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे कामरा यांच्या स्टुडिओ आणि हॉटेल the युनिकॉन्टिनेंटलची तोडफोड केल्याप्रकरणी 40 शिवसैनिकांवर FIRही दाखल करण्यात आला आहे. रविवारी कामरा यांचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये तो उपमुख्यमंत्री शिंदे यांची खिल्ली उडवणारे गाणे म्हणत आहे. त्यामुळे शिवसेनेचे कार्यकर्ते संतप्त झाले. त्यांनी स्टुडिओ आणि हॉटेल the युनिकॉन्टिनेंटलची तोडफोड केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले की या विधानावरून वाद निर्माण झाला आहे. ते म्हणाले की स्टँडअप कॉमेडी करण्याचे स्वातंत्र्य आहे, पण जे हवे ते बोलता येत नाही. फडणवीस म्हणाले, कुणाल कामरा यांनी माफी मागावी, हे सहन केले जाणार नाही. कॉमेडीचा अधिकार आहे, पण आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी करण्याचे काम होत असेल तर ते योग्य नाही. फडणवीस म्हणाले, कुणाल कामरा यांनी तेच लाल संविधान पुस्तक पोस्ट केले जे राहुल गांधींनी दाखवले होते. या दोघांनीही संविधान नीट वाचलेले नाही. संविधानाने आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले आहे, पण त्यालाही मर्यादा आहेत. शिंदे यांना गद्दार म्हटल्यावरून ते म्हणाले, 2024च्या विधानसभा निवडणुकीत जनतेने आम्हाला मतदान करून साथ दिली. ज्यांनी विश्वासघात केला त्यांना जनतेने घरी बसवले. ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीचा आणि जनादेशाचा अपमान केला त्यांना जनतेने त्यांची जागा दाखवून दिली.
कुणाल कामरा वादावर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले की मी कुणाल कामराला खूप दिवसांपासून ओळखतो. तो आमच्यावर अशाच प्रकारे टिप्पणी करायचा. माझा असा विश्वास आहे की देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जर वैयक्तिक टिप्पणी नसेल तर ती स्वीकारली पाहिजे. जर टिप्पणी कोणत्याही राजकीय विचारसरणीवर असेल तर ती स्वीकारली पाहिजे. हे आपल्या देशाच्या लोकशाहीचं सौंदर्य आहे. कुणाल कामरा यांचं कार्यालय, स्टुडिओची तोडफोड करण्यात आली, ही गुंडगिरी असल्याचा आरोप राऊत यांनी केलाय. महाराष्ट्राला अतिशय कमजोर मुख्यमंत्री मिळाला असल्याचंही ते म्हणाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह टिप्पणी केल्याबद्दल स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्याविरुद्ध सोमवारी सकाळी FIR दाखल करण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी कामरा यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या BNS कलम 353(1)(b) सार्वजनिक अराजकता निर्माण करणारी विधानं आणि 356(2) बदनामी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. व्हिडिओमध्ये कुणालनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता त्यांची खिल्ली उडवली होती. रविवारी व्हिडिओ समोर आल्यानंतर शिंदे गटातील शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले. त्यांनी रात्री उशिरा मोठ्या संख्येनं समर्थक मुंबईतील खार येथील the Unicontinental कार्यालयात पोहोचले. असा दावा केला जातोय की हा व्हिडिओ इथं शूट करण्यात आलाय. शिवसेना समर्थकांनी स्टुडिओची तोडफोड केली. यानंतर तो तक्रार दाखल करण्यासाठी खार पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. कुणाल कामराला तत्काळ अटक करावी अशी त्यांची मागणी आहे. यावरून देखील संजय राऊत यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. मी तर रोजच टीकात्मक लिहित असतो, ते माझं काम आहे. त्यामुळे माझ्यावर तर दररोज गुन्हे दाखल होतील. विधानसभेतील सदस्यांचे कामकाज पाहिलं तर त्यांच्यावर देखील रोज गुन्हे दाखल होतील. एकनाथ शिंदे यांचे सभागृहातील भाषण वाचले तर त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल होतील. कमजोर लोकांवर का गुन्हे दाखल करता असा प्रश्न राऊत यांनी विचारलाय. एकनाथ शिंदे हे या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कमजोर करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. महाराष्ट्राला अतिशय कमजोर मुख्यमंत्री मिळाला असल्याचं देखील ते म्हणाले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी सोमवारी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उल्लेख मिथे असा करत स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराची पाठराखण केली आहे. विनोदी कलाकार कुणाल कामराने एकनाथ मिथे यांच्यावर केलेले गाणे योग्यच आहे. आता मिथे यांनी राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही कमकुवत केले आहे, असे ते म्हणालेत. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या एका व्यंगात्मक गाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या गाण्याद्वारे त्याने शिवसेनेतील बंडखोरीवर भाष्य केले होते. विशेषतः एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्याचा उल्लेख त्यांनी गद्दार असा केला होता. त्यांच्या या विधानामुळे सत्ताधारी शिवसेनेचे पित्त खवळले आहे. शिवसेना कार्यकर्त्यांनी मुंबईतील खार येथील युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधील the habitat क्लबमधील कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड केली. तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी कुणाल कामराची पाठराखण करत एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. आदित्य ठाकरे आपल्या एका पोस्टमध्ये म्हणाले की विनोदी कलाकार कुणाल कामराने जिथे एकनाथ मिथेंवर गाणे सादर केले त्या कॉमेडी शोचा स्टेज मिथेंच्या भ्याड टोळीने फोडला. कुणाल कामराचे गाणे 100% खरे होते. एखाद्या गाण्यावर फक्त एक असुरक्षित घाबरट व्यक्तीच अशी प्रतिक्रिया देईल. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे का? एकनाथ मिथे यांनी राज्याच्या मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना कमकुवत करण्याचा हा आणखी एक प्रयत्न आहे.
एका खोक्या बाईचं काय घेऊन बसलात, इथं संपूर्ण विधानसभेत खोकेबाई भरले तसा टोला राज ठाकरेंनी सरकारला लगावला. ते आज मुंबई पक्षाच्या आयोजित मेळाव्यात बोलत होते. राज ठाकरे यांच्या या टीकेला भाजप आमदार आशिष शेलार यांनीही खोचक उत्तर दिलंय. ज्यांना निवडून येता येत नाही, लोक निवडून देत नाही, ते विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात, अशी टीका आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांच्यावर केली. पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूकही होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची आज रवींद्र नाट्य मंदिरात बैठक घेण्यात आली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना राज ठाकरे यांनी राज्यातील राजकीय परिस्थितीवर भाष्य करताना सरकारवर उपरोक्त टीका केली. एका खोक्याबाईचं काय घेऊन बसला आहात, विधानसभेत सगळे खोक्याबाईच भरलेले आहेत, त्यामुळे मूळ विषय बाजूला राहतात, तुम्हाला भलत्याच विषयांमध्ये भरकटून टाकलं जातं, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. मनात अनेक गोष्टी साचल्या आहेत, त्या सर्व गुढीपाडवा मेळाव्यात बोलेन, असंही राज ठाकरे म्हणाले. भाजप नेते आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांच्या टीकेचा समाचार घेतला. एखादं वाक्य आपलं अस्तित्व जाणून देण्यासाठी करणं, आपल्याकडं ध्यान आकर्षित करून घेण्यासाठी बोलणं हे आता महाराष्ट्राच्या जनतेला कळून चुकलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेत जे लोक काम करत आहेत ते निवडून आले आहेत, त्या लोकांना जनतेनं निवडून दिलेलं आहे. ज्यांना निवडून येता येत नाही त्यांना लोक निवडून देत नाहीत, त्यामुळे विधानसभेत न जाता ते विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात, असा खोचक टोला आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांना लगावलाय.
बस चालवत मोबाईलवर क्रिकेट मॅच बघणाऱ्या खाजगी चालकाला एसटी प्रशासनाने बडतर्फे केले आहे. तसेच संबंधित खाजगी कंपनीला 5,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार एसटी महामंडळाने ही कारवाई केली. 21 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता दादर येथून स्वारगेट पुणे साठी निघालेल्या खाजगी ई शिवनेरी बसमधील चालक रात्री लोणावळ्याजवळ बस चालवत क्रिकेट मॅच पाहत होता. संबंधित बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी त्याचे चित्रीकरण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पाठवले. याबाबत मंत्री सरनाईक यांनी तातडीने एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना नियमानुसार कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार एसटीच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी संबंधित खाजगी संस्थेच्या चालकास प्रवाशांचा जीव धोक्यात घालून बेशिस्त वाहन चालवल्याप्रकरणी बडतर्फ केले असून संबंधित खाजगी संस्थेला 5,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. यावेळी बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की ई शिवनेरी ही एसटीची मुंबई पुणे मार्गावर धावणारी प्रतिष्ठित बस सेवा आहे. या बसमधून अनेक सन्माननीय व्यक्ती प्रवास करीत असतात. अपघात विरहित सेवा हा या बस सेवेचा नावलौकिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे बेशिस्त वाहन चालवून प्रवाशांचा जीव धोक्यात घालणाऱ्या चालकावर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रवाशांचा एसटीच्या या प्रतिष्ठित सेवेबद्दल विश्वास दृढ होत जाईल. तसेच भविष्यात एसटीकडे असलेल्या खाजगी बसच्या चालकांना संबंधित संस्थेकडून वेळोवेळी शिस्तबद्ध वाहन चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाण्याची गरज त्यांनी प्रतिपादित केली. खाजगी अथवा प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा, टॅक्सीचे चालक देखील कानात हेडफोन घालून गाडी चालवत मोबाईलवर मॅच अथवा चित्रपट पाहत असल्याच्या तक्रारी प्रवासी वर्गाकडून येत आहेत. या संदर्भात लवकरच परिवहन विभागाकडून नवीन नियमावली निश्चित करून अशा चालकांवर निर्बंध आणले जातील, असेही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.